नमस्कार मित्रांनो, Sachin Murar education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. ग्रामीण महिला व बालविकास फाउंडेशन, टेका, नागपूर, अल्पसंख्याक संस्थाद्वारा संचालित, मान्यताप्राप्त, 100% अनुदानित. तर ही संस्था अल्पसंख्याक संस्था आहे, 100% अनुदानित आहे. रोशन उर्दू उच्च प्राथमिक शाळा. शाळेचे नाव आहे रोशन उर्दू उच्च प्राथमिक शाळा, वांजरी लेआउट, पिली नदी, नागपूर 440026. अनुक्रमांक 1. पदाचे नाव शिक्षणसेवक. शिक्षणसेवक म्हणून या ठिकाणी पद आहे. वर्ग पहिली ते सातवी करिता. पदसंख्या एकूण दोन जागा आणि पद रिक्त होण्याचे कारणसुद्धा दिले आहे. सेवानिवृत्तमुळे रिक्त पद, म्हणजेच सेवानिवृत्त झाल्यामुळे पद खाली झाले आहे किंवा रिक्त झाले आहे. शैक्षणिक पात्रता BSc गणित ऑब्लिक विज्ञान किंवा BA B.Ed, MSc IT, TET paper 1 oblique CTET paper 1. तर पहा, शैक्षणिक पात्रता BSc गणित विज्ञान B.Ed किंवा BA B.Ed, त्याचबरोबर MSc IT, TET paper 1 किंवा CTET paper 1. माध्यम उर्दू, उर्दू माध्यमासाठी. मानधन ऑब्लिक वेतन शासकीय नियमानुसार वेतन मिळणार आहे. मुलाखतीची दिनांक व वेळ. मुलाखतीचा दिनांक व वेळ दिला आहे 6/10/2024, 6 ऑक्टोंबर 2024. वेळ दिली आहे 11 वाजेपासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत. सूचना, उमेदवारांसाठी सूचना. इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने वरील दिलेले दिनांक व वेळेवर मूळ प्रमाणपत्रांसह व त्यांची झेरॉक्स प्रती, दोन प्रत झेरॉक्ससह शाळेच्या कार्यालयात उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, ग्रामीण महिला व बालविकास फाउंडेशन, सिद्धार्थनगर, टेका, नागपूर. सचिव, शाळा समिती, रोशन उर्दू उच्च प्राथमिक शाळा, वांजरी लेआउट, पिली नदी, नागपूर. जाहिरात क्रमांक 2. कनिष्ठ लिपिक पाहिजेत, 100% अनुदानित. इंदिरा ग्रामीण विकास शिक्षण संस्था, हिंगणघाट, जिल्हा वर्धाद्वारा संचालित. तर पहा, ही संस्था 100% अनुदानित आहे. या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या पदासाठी जागा रिक्त आहे. इंदिरा हायस्कूल, सेलडो, तालुका सेलू, जिल्हा वर्धा. शाळेचे नाव दिले आहे इंदिरा हायस्कूल, सेलडो, तालुका सेलू, जिल्हा वर्धा. शासकीय नियमानुसार खालील पदे भरणे आहे.
माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद वर्धा यांचे मान्यता पत्र क्रमांक दिला आहे. मान्यता पत्र क्रमांक आणि दिनांक आहे 26/9/2024, 26 सप्टेंबर 2024. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. संख्या, पदसंख्या एक जागा. प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग अनुसूचित जाती म्हणजेच SC, schedule caste. शैक्षणिक अर्हता HSC oblique पदवीधर. टायपिंग मराठी 30, इंग्रजी 40, MSc IT, संगणकाचे परिपूर्ण ज्ञान. म्हणजेच या ठिकाणी HSC 12वी चालेल किंवा पदवीधर, त्याचबरोबर टायपिंग मराठी 30, इंग्रजी 40, सोबतच MSc IT आणि संगणकाचे परिपूर्ण ज्ञान असणे आवश्यक आहे. सूचना: पात्र उमेदवारांनी आपले अर्ज व प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह व एक झेरॉक्स प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस खालील पत्त्यावर दिनांक 2/10/2024, म्हणजे 2 ऑक्टोबर 2024, स्वखर्चाने सकाळी 11 वाजता उपस्थित राहावे. संपर्क क्रमांक दिला आहे 9763136866. सचिव, शाळा समिती, इंदिरा हायस्कूल, सेलडो, तालुका सेलू, जिल्हा वर्धा. जाहिरात क्रमांक 3. पाहिजेत नॅशनल एज्युकेशन सोसायटी, भिवापूर, जिल्हा नागपूर, मुस्लिम अल्पसंख्याक संस्था द्वारा संचालित राष्ट्रीय विद्यालय भिवापूर, अनुदानित, जिल्हा नागपूर येथे खालील पदे रिक्त आहे. तर शाळेचे नाव आहे राष्ट्रीय विद्यालय भिवापूर, अनुदानित शाळा आहे, जिल्हा नागपूर आणि संस्थेचे नाव आहे नॅशनल एज्युकेशन सोसायटी, भिवापूर, जिल्हा नागपूर. अनुक्रमांक 1, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक सेवक म्हणजेच लॅबॉरेटरी असिस्टंट. पदाचे स्वरूप आहे पूर्ण वेळ. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BSc PCM, म्हणजेच BSc physics, chemistry, mathematics, यालाच BSc maths group असे सुद्धा म्हणतात. माध्यम मराठी. मानधन ऑब्लिक वेतनश्रेणी 12,000 रुपये मानधन या ठिकाणी पगार मिळणार आहे. पदसंख्या एक जागा. संवर्ग, जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. सूचना: संस्था अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था असल्याने उपरोक्त पदास प्रचलित आरक्षण विषयक धोरण लागू राहणार नाही. इच्छुक व पात्र उमेदवाराने आपल्या मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रासह दिनांक 15/10/2024 रोज मंगळवारला, म्हणजेच 15 ऑक्टोबर 2024 रोज किंवा वार मंगळवारला सकाळी 11 वाजेपासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्वखर्चाने राष्ट्रीय विद्यालय भिवापूर, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर पारवे पेट्रोल पंपच्या मागे येथे मुलाखतीस उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, राष्ट्रीय विद्यालय, भिवापूर, जिल्हा नागपूर. जाहिरात क्रमांक 4 पाहिजेत सर्वोत्कर्ष शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित श्री जगजीवनराम हायस्कूल, 100% अनुदानित. ॲड्रेस घटाटेनगर, पारडी पुनापूर रोड, नागपूर 35. शाळेचे नाव आहे श्री जगजीवनराम हायस्कूल, 100% अनुदानित शाळा आहे. माननीय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांचे पत्र क्रमांक, हा पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 27/9/2024नुसार, 27 सप्टेंबर 2024नुसार. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक शालार्थ, हा शालार्थ क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 10 जून 2022. खालीलप्रमाणे माध्यमिक शाळेतील तीन रिक्त पदे भरणे आहे. तर श्री जगजीवनराम हायस्कूल ही माध्यमिक शाळा आहे आणि या शाळेत तीन रिक्त पदे भरणे आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक सेवक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक अर्हता BA oblique BCom oblique BSc oblique MSc IT, म्हणजेच BA MSc IT चालेल किंवा BCom MSc IT यासाठी चालेल किंवा BSc MSc ITसुद्धा या ठिकाणी चालेल. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव वरिष्ठ लिपिक सेवक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक अर्हता BA oblique BCom oblique BSc oblique MSc IT. या ठिकाणीसुद्धा BA MSc IT चालेल, BCom MSc IT चालेल किंवा BSc MSc IT चालेल. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक सेवक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक अर्हता 12वी उत्तीर्ण विज्ञान शाखा, म्हणजेच 12वी पास सायन्स, सायन्समध्ये 12वी झालेलं असणे आवश्यक आहे. कोणत्या पदासाठी? प्रयोगशाळा सहाय्यक सेवक. त्यानंतर आहे वेतनश्रेणी. या तीनही पदासाठी वेतनश्रेणी शासनाचे नियमानुसार राहील. सूचना: वरील पदे बिंदू नामावलीनुसार अनुसूचित जाती ऑब्लिक इमाव इतर मागासवर्गीय ऑब्लिक खुला या संवर्गातील उपलब्ध उमेदवारामधून निवड करण्यात येईल. तर कोणकोणत्या कॅटेगरीचे उपलब्ध उमेदवारामधून निवड करण्यात येईल? अनुसूचित जाती SC, इमाव OBC oblique खुला ओपन या संवर्गातील उपलब्ध उमेदवारामधून निवड करण्यात येईल. तरी पात्र उमेदवारांनी मुलाखतीसाठी अर्ज मूळ कागदपत्रासह कागदपत्राची साक्षांकित प्रत व फोटोसह दिनांक 13/10/2024, म्हणजेच 13 ऑक्टोबर 2024 रोजी रविवार सकाळी 11 वाजता श्री जगजीवनराम हायस्कूल, घटाटेनगर, भवानी मंदिरजवळ, पारडी पुनापूर रोड, नागपूर 35 या पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, सर्वोत्कर्ष शिक्षण संस्था, नागपूर.
अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, श्री जगजीवन राम हायस्कूल, नागपूर. जाहिरात क्रमांक 5, हस्ती चॅरिटेबल ट्रस्ट संचलित हस्ती public school and junior college, Dondaicha. संपर्क प्राचार्य 9404004689 हा प्राचार्य सरांचा संपर्क क्रमांक आहे. प्रशासकीय अधिकारी यांचा संपर्क क्रमांक 9403725219. वसतिगृह कर्मचारी पाहिजेत. तर या ठिकाणी वसतिगृह कर्मचारी पद भरणे आहे. संस्थेमार्फत चालवलेल्या नामांकित शाळा योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते 12वीचे विद्यार्थी असलेल्या वसतिगृह शैक्षणिक वर्ष 2024 ते 2025साठी वसतिगृह अधीक्षक, हाऊस मास्टर व इतर कर्मचारी निवासी नेमायचे आहेत. कोणकोणते कर्मचारी? वसतिगृह अधीक्षक, हाऊस मास्टर व इतर कर्मचारी नेमायचे आहेत, परंतु ते निवासी पाहिजे आहेत. गुणवत्ता व कौशल्याच्या आधारावर निवड होणाऱ्या उमेदवारांना भोजन व निवासाच्या सुविधेसह योग्य ते मानधन देण्यात येईल. तर पहा, महत्त्वाची सूचना आहे. गुणवत्ता व कौशल्याच्या आधारावर निवड ज्या उमेदवाराची होणार आहे, अशा उमेदवारांना भोजन व निवासाच्या सुविधेसह योग्य ते मानधन देण्यात येईल. योग्य योग्य तो पगार दिल्या जाईल. तरी आवश्यक पात्रताधारकांनी स्वतःच्या हस्ताक्षरात अर्ज लिहून आधार कार्ड व मूळ कागदपत्रांसह खालील दिलेल्या पत्त्यावर हजर राहावे. तर आवश्यक पात्रताधारक उमेदवारांनी स्वतःच्या हस्ताक्षरात अर्ज लिहून आधार कार्ड जोडून तसेच सोबत मूळ कागदपत्रांसह खालील दिलेल्या पत्त्यावर हजर राहावे. अनुक्रमांक 1, पद वसतिगृह अधीक्षक. शैक्षणिक पात्रता BA, MA, BSW, MSW, सेवानिवृत्त अधिकारी, सैनिक, वसतिगृह कामाचा अनुभव असणाऱ्यास प्राधान्य. तर या ठिकाणी ही शैक्षणिक पात्रता वसतिगृह अधीक्षकासाठी आहे. पदसंख्या महिला तीन जागा आहे, पुरुष तीन जागा. अनुक्रमांक 2, पद, पदाचे नाव हाऊस मास्टर. शैक्षणिक पात्रता HSC, D.Ed, BA, MA. वसतिगृह कामाचा किमान 2 वर्षाचा हाऊस मास्टर पदाचा अनुभव असणाऱ्यास प्राधान्य. पदसंख्या पहा, महिला पाच जागा, पुरुष पाच जागा. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव नर्स.
सिस्टर, नर्स किंवा सिस्टर. शैक्षणिक पात्रता, पदाचा अनुभव असणाऱ्यास प्राधान्य, म्हणजेच नर्स या पदाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य. पदसंख्या एकूण दोन जागा. त्यानंतर अनुक्रमांक 4, शेवटचा अनुक्रमांक 4. पद, पदाचे नाव शिपाई मदतनीस. शैक्षणिक पात्रता SSC 10वी. पदसंख्या महिला पाच जागा, पुरुष पाच जागा. सूचना, मुलाखत दिनांक 5 व 6 ऑक्टोंबर 2024, वार शनिवार व रविवार, वेळ सकाळी 10 वाजेपासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत. म्हणजेच दिलेल्या या दोन तारखेला मुलाखत होणार आहे. कोणत्या दोन तारखा? दिनांक 5 ऑक्टोंबर व 6 ऑक्टोंबर 2024. वार आहे 5 ऑक्टोंबरचा शनिवार आणि 6 ऑक्टोंबरचा रविवार. वेळ दिली आहे सकाळी 10 वाजेपासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत. ठिकाण दिले आहे मुलाखतीचे करानी ज्ञानदीप इमारत, स्टेशन भाग, दोंडाईचा, जिल्हा धुळे. तर ही होती मित्रांनो सविस्तर हस्ती public school and junior college Dondaicha पदभरती जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.